नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मूळचा धुळे जिल्ह्यातील रहिवासी असलेला आणि मर्चंट नेव्हीमध्ये कार्यरत असलेला यश देवरे हा तरुण ओमानच्या समुद्रात बेपत्ता झाल्याची बातमी समोर आली आहे. यातली गंभीर बाब म्हणजे यशच्या कुटुंबियांना त्याच्याविषयीची कुठलीही समाधानकारक माहिती तो काम करत असलेल्या कंपनीकडून दिली जात नसल्यानं यशचे कुटुंबीय चिंतातूर झाले. यश सोबत नेमकं काय घडलं, कंपनीकडून कुटुंबाला काय माहिती देण्यात आली आहे, या संदर्भातली माहिती आपण या रिपोर्टमधून पाहूया. धुळे जिल्ह्यातल्या देऊर इथला रहिवासी यश देवरे हा तरुण मर्चंट नेव्हीमध्ये असून ठाण्यातील स्वराज सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेडमध्ये तो ओएस पदावर कार्यरत आहे. तो कामादरम्यान सौदी अरेबियातील ओमान या ठिकाणी गेला होता. अठ्ठावीस जानेवारीला त्याचं कुटुंबियांशी बोलणं झालं होतं. मात्र त्यानंतर अद्याप यशचा आपल्या कुटुंबियांशी कुठलाही संपर्क झालेला नाही. त्यानंतर एकोणतीस जानेवारीला दुपारी दोन वाजता यश काम करत असलेल्या जहाज कंपनीनं कुटुंबियांशी संपर्क साधून यश हा चालत्या जहाजातून पाय घसरून पडून समुद्रात बेपत्ता झाल्याची माहिती त्याच्या कुटुंबियांना दिली. त्यानंतर कुटुंबीय सातत्यानं संबंधित कंपनीशी संपर्क साधत राहिले, मात्र कंपनीकडून उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. आणि आता काही दिवसांपासून कुटुंबीय ज्या क्रमांकावरून संपर्क साधत होते तो नंबरही कंपनीचा बंद दाखवतोय. त्यामुळे यशचे कुटुंबीय चिंताग्रस्त झालेत. आपल्या मुलासोबत नेमकं काय घडलं याचा त्यांना थांगपत्ता नाहीये. गेल्या आठवड्याभरापासून देवरे कुटुंबीय नातलग आणि निकटवर्तीय यशच्या शोधामध्ये आहेत. एम टी एम टी अथेना एक हे जहाज ओमानहून गुजरातच्या अलंग येथे या आठवड्यात येणार होतं. मात्र हे जहाज किती वाजता येईल याची माहिती यंत्रणेकडून दिली जात नसल्याची तक्रार देवरे कुटुंबियांनी केली आहे. याबाबत त्यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडे देखील तक्रार दिली आहे. त्यामुळे शासकीय पातळीवर यश देवरे याचा शोध कशा प्रकारे घेतला जातो, कुटुंबियांना त्याची अधिकृत माहिती मिळणार का, हे पाहणं औत्सुक्याचंच असेल. दरम्यान तीन दिवसांपूर्वीच मुंबईच्या समुद्रात मर्चंट नेव्हीच्या एका कर्मचाऱ्याचा मृतदेह आढळून आला होता. सुनील पाचार असं मर्चंट नेव्हीत काम करणाऱ्या तरुणाचं नाव होतं. तोही बेपत्ताच होता. मुंबईच्या समुद्रात आढळला एकाचा मृतदेह असं पाच फेब्रुवारी रोजी बातमी समोर आलेली होती. पाच फेब्रुवारीला ससून डॉक जवळ स्थानिकांना त्याचा मृतदेह आढळला होता. दोन दिवसांपासून बेपत्ता कर्मचाऱ्याचा मृतदेह समुद्रात तरंगताना दिसल्यानं मोठी खळबळ उडाली होती. हे प्रकरण ताजं असतानाच आता यश देवरे हा धुळ्यातला तरुण बेपत्ता झालाय. मात्र त्याच्यासोबत काय घडलं याबाबतची माहिती अद्याप समोर आलेली नाही. त्यामुळे त्याचे कुटुंबीय मात्र चिंताग्रस्त झालेत.